गेल्या चोवीस तारखेला आपण आपले अधिकृत उमेदवार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचा अर्ज भरला आणि तेव्हापासून या सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये आपण त्या ठिकाणी त्यांचा प्रचार करण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न चालवला. साहेब, उदयनराजेंचं जरी आमचं काही पूर्वी थोडंसं होतं, काही तात्विक मतभेद होते, तरी सुद्धा म्हणजे आपण जो निर्णय घेतला आणि उदयनराजेंची आमची काही चर्चा झाली, आमचे काही त्यांचे वैयक्तिक मतभेद नव्हते, काही जे तात्विक मतभेद होते ते सुद्धा आम्ही त्या ठिकाणी आपल्याकरता पक्षाकरता त्या ठिकाणी बाजूला ठेवले. आणि त्या दिवसापासून आपण निर्णय घेतलेल्या दिवसापासून आम्ही त्या ठिकाणी आपल्या उमेदवाराला निवडून आणण्याकरता निश्चितपणाने त्या ठिकाणी प्रयत्न सुरू केले. खरं तर साहेब, गेल्या चार साडेचार वर्षापूर्वी या विधानसभा मतदारसंघातील या सर्व आम जनतेनं मला त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करण्याची संधी दिली. गेले चार साडेचार वर्ष या विधानसभा मतदारसंघामध्ये मग माझा महाबळेश्वर तालुका असेल, वाई तालुका असेल किंवा माझा खंडाळा तालुका असेल, हा भौगोलिकदृष्ट्या सगळ्यात मोठा असणारा मतदारसंघ. या मतदारसंघाचं पहिलं प्रतिनिधित्व होण्याचा बहुमान या मंचकावर असणाऱ्या आणि या समोरील असणाऱ्या या तिन्ही तालुक्यातील आम जनतेने मला हा सन्मान त्या ठिकाणी दिला. आणि चार साडेचार वर्ष काम करत असताना या मतदारसंघामधले जे जे काही प्रश्न आहेत, मग महाबळेश्वर तालुका त्या ठिकाणी कोयना पुनर्वसनाचा प्रश्न असेल, कोयना जलाशयावर पूल बांधण्याच्या संदर्भातला प्रश्न असेल, किंबहुना अगदी प्रतापगडच्या डागडुजीचा प्रश्न असेल किंवा इको सेन्सिटिव्ह झोनच्या माध्यमातून येणारे प्रश्न असतील, व्याघ्र प्रकल्पाच्या माध्यमातून कोरमधली गावं उठवण्याच्या संदर्भातला प्रश्न असेल, असे प्रश्न महाबळेश्वर तालुक्यातले त्या ठिकाणी दूर करण्याचा आम्ही प्रामाणिकपणाने प्रयत्न केला.
बाळासाहेब बिरारेंसारखं नेतृत्व त्या तालुक्यामध्ये आमचं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेपासून महाबळेश्वर तालुका खंबीरपणानं आपल्या पाठीशी आहे. म्हणजे आजपर्यंतच्या सगळ्या सत्ता महाबळेश्वर तालुक्यातल्या या आपल्याला मानणाऱ्या आहेत. आणि तीच परिस्थिती वाईची आणि तीच खंडाळची. वाई तालुक्यामध्ये सिंचनाच्या संदर्भातले प्रश्न होते, कारण धोम धरण होऊन चाळीस वर्ष झाली. चाळीस वर्षापूर्वी धोममुळे फक्त अठरा हजार एकर या तालुक्यातलं क्षेत्र ओलिताखाली आलं. त्यानंतर मदनराव आप्पा आमदार असताना त्या ठिकाणी नागेवाडीचं धरण आप्पांनी बांधलं, परंतु आप्पांच्या माघारी नागेवाडीच्या कॅनॉलची कामं त्या ठिकाणी साहेब ठप्प झाली. आम्ही मंडळींनी निवडून आल्यानंतर त्या ठिकाणी प्रयत्न सुरू केला. मग कवठे केंद्राच्या कामाला आम्ही गती दिली, नागेवाडीच्या कॅनॉलची कामं सुरू केली. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्या लोकांनी भोगलं, धोम धरण ज्या ठिकाणी झालं त्या धरणामुळे चाळीस बेचाळीस गावं आमच्या पश्चिम भागातली विस्थापित झाली. त्या चाळीस वर्षाच्या परिसरातील लोकांची शेती पाण्याची मागणी होती, ती जललक्ष्मीची योजना सुद्धा साहेब आम्ही सुरू करण्यामध्ये यशस्वी झालो. जर या तिन्ही योजना ज्या दिवशी साहेब सुरू होतील त्या दिवशी या माझ्या वाई तालुक्यातलं बावीस हजार एकर क्षेत्र त्या ठिकाणी ओलिताखाली येणार आहे. अनेक प्रश्न आहेत. खंडाळा तालुक्यामध्ये रामराजे नाईक निंबाळकर साहेब आणि आपल्या आणि दादांच्या प्रयत्नातून धोम बलकवडीचं धरण झालं. बलकवडीचं धरण वाई तालुक्यामध्ये त्या ठिकाणी झालं आणि वाईचं कृष्णेचं पाणी हे खंडाळ्याच्या त्या ठिकाणी खोऱ्यामध्ये गेलं. आणि मला सांगायला साहेब अभिमान वाटतो की जे या जिल्ह्यामधले पाच तालुके दुष्काळी तालुके म्हणून गणले जातात, त्यात मान असेल, खटाव असेल, कोरेगाव असेल, फलटण असेल, किंबहुना त्यामध्ये माझ्या खंडाळा तालुक्याचा सुद्धा समावेश होता. परंतु मला सांगायला या ठिकाणी अभिमान आणि आनंद वाटतो की ज्या वेळेला या राज्यामध्ये प्रचंड अशा प्रकारचा दुष्काळ होता त्यावेळेला माझ्या खंडाळा तालुक्यामध्ये फक्त तीनच गावांना त्या ठिकाणी टँकरनं पाणी पुरवावं लागलं. म्हणजे बलकवडी धरणामुळं एक चांगली क्रांती माझ्या खंडाळा तालुक्यामध्ये झाली आणि दुष्काळाचा प्रश्न माझ्या खंडाळा तालुक्यातला हा त्या ठिकाणी मार्गी लागला. आता साहेब माझी तुम्हाला एवढीच विनंती आहे की जे या धरणांच्या संदर्भातले जे सुधारित प्रशासकीय मान्यतेचा जो विषय आहे त्यामध्ये आपण लक्ष घालावं.
कारण सुधारित प्रशासकीय मान्यतेमुळे नागेवाडी असेल, धोम बलकवडी असेल, हे दोन्ही प्रकल्प त्या ठिकाणी ठप्प झालेले आहेत. आपण मुख्यमंत्री महोदयांना जर त्या ठिकाणी सांगितलं आणि हा जर सुधारित प्रशासकीय मान्यतेचा विषय मार्गी लावला तर निश्चितपणाने या माझ्या तिन्ही तालुक्यातील शेती पाण्याचा प्रश्न साहेब हा त्या ठिकाणी गतीनं मार्गी लागणार आहे. मी खासदार साहेबांना एवढीच विनंती करणार आहे, आपण तयार खासदार राहा, आमचं काही म्हणणं नाही, फक्त आमचं म्हणणं एवढंच आहे की त्या ठिकाणी इको सेन्सिटिव्ह झोनच्या माध्यमातून जे प्रश्न निर्माण झालेले आहेत की ज्याचा केंद्राशी संबंध आहे, आता नवीनच त्या ठिकाणी रंगराजन कमिटीचा झाला, रंगनाथन कमिटी, त्यांनी त्या ठिकाणी पश्चिम घाट विकासच्या संदर्भातली जी गावं त्या ठिकाणी हे केली, माझ्या वाई तालुक्यातली अठरा गावं आणि महाबळेश्वरची गावं या संदर्भामध्ये साहेब आपल्याला लक्ष द्यावं लागेल. आणि जो माझ्या वाईचा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे, कृष्णा नदीचं प्रदूषण, त्या प्रदूषणाच्या संदर्भातला प्रस्ताव पूर्वी चार पाच वर्षापूर्वी केंद्राला आपण पाठवलाय. तात्या खासदार होते त्यावेळेला त्याचा पाठपुरावा होता. आता खासदार साहेबांना मी त्या संदर्भामध्ये आपण लक्ष घालावं एवढी विनंती या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी करतो. आणि साहेब अधिकच बोलत नाही, गावडेवाडीची सुद्धा खंडाळ्याची आमची योजना आम्ही आता मार्गी लावली पंच्याहत्तर कोटीची सिंचनाची. अतिशय चांगली कामं आपल्या आशीर्वादामुळं आणि आघाडी शासन आणि विशेषतः अजितदादांच्यामुळं या मतदारसंघातली मार्गी लागलेली आहे. या सर्व बाबीचा विचार करता मी आपल्याला अतिशय नम्रपणाने एवढेच आश्वासन देईन की जो विश्वास तुम्ही मंडळींनी आमच्यावर टाकलाय, या मतदारसंघामध्ये तुम्हाला कुठेही कमीपणा येणार नाही. उदयनराजेंना प्रचंड मतदान या मतदारसंघातलं होईल, हा विश्वास मी तुम्हाला या सभेच्या निमित्तानं देतो.